sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सिंधुदुर्गातील चिपी विमानतळासाठी व्हीजीएफ म्हणजे व्हॅल्युअल गॅप फंडिंग हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आदेशामुळे उपलब्ध होत आहे. यामुळे चिपी विमानतळाबाबत येणारे सर्व अडथळे कायमस्वरूपी दूर होतील. प्रामुख्याने नाईट लँडिंगची परवानगी जी वर्षानुवर्षे रखडली होती, ज्यामुळे मोठमोठ्या विमान कंपन्या ज्या चिपी विमानतळावर उतरत नव्हत्या, त्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे. येत्या पंधरा ते वीस दिवसात व्हीजीएफ प्रक्रिया पूर्ण होईल. येत्या डिसेंबरपासून चिपी विमानतळावरून डे आणि नाईट सेवा सुरू होईल, अशी माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
सर, चिपी विमानतळासंदर्भात सध्या काय अपडेट आहे?
नाही, चिपी विमानतळासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे V G F valuable gap funding हे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशामुळे चिपा चिपी विमानतळासाठी उपलब्ध होत आहे. त्याच्यामुळे चिपी विमानतळासमोर येणारे सगळे अडथळे कायमस्वरूपी दूर होतील. प्रामुख्याने नाईट लँडिंगची जी परवानगी जी वर्षानुवर्ष रखडली होती आणि त्याच्यामुळे मोठे ज्या विमान कंपनी आहेत, इंडिगोसारखे, विस्तारासारखे, एअर इंडियाचे, जे आपल्या चिपी विमानतळाकडे उतरायचे नाहीत, त्यांच्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. पंधरा ते वीस दिवसामध्ये व्ही जी एफची पूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल आणि माझ्या अंदाजाप्रमाणे डिसेंबरपासून ही सेवा नियमित पद्धतीने म्हणजे डे अँड नाईट सर्व्हिस ही सुरू होईल. त्याचबरोबर डी पी डी सीच्या माध्यमातून आम्ही सुशोभीकरण असो, रस्ता रुंदीकरण असो आणि त्याचबरोबर अडीच कोटी तिकडच्या एम ई सी बीच्या लाईनसाठी म्हणजे विजेच्या कामासाठी आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे चिपी विमानतळासमोर येणारे सगळ्याच अडथळे सगळेच अडथळे आमच्या देवाभाऊच्या सरकारने दूर केलेले आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.